दुसरा जो स्त्रीवादाचा प्रकार जो आहे तो समाजवादी असं म्हटलंय. समाजवादी दृष्टीतून स्त्रियांच्या प्रश्नांचा विचार, बरोबर आहे. तिथं उदारमतवादी दृष्टिकोनातून आपण स्त्रियांचा विचार केला, प्रश्नांचा विचार केला. इथं कशातनं करायचं आहे? समाजवादी. समजा आपल्याला मार्क्सवादी असं म्हणायचं असेल तर मार्क्सवादी, मार्क्सवाद हा देखील समाजवादाचा प्रकार आहे, पण आपण म्हणलं की नाही नाही आम्हाला मार्क्सवादी समाजवादाबद्दल बोलायचं आहे, तर तुम्ही ते रिप्लेस करू शकता. म्हणजे आता आपण समाजवाद म्हणजे काय ते पण शिकलोय, मार्क्सवाद म्हणजे काय ते पण शिकलेलं आहे. म्हणजे ओके, आता बघा, पण म्हणजे काय समाजवादी तर्क लागू करायचा म्हणजे काय, किंवा समाजवादी तर्कातनं दृष्टिकोनातनं स्त्रियांकडं, स्त्रियांच्या समस्यांकडं बघायचं म्हणजे काय, आपण सोपं करूयात. म्हणजे स्त्रियांचा स्त्री विरोधातील भेदभाव, त्यांच्या वाट्याला आलेली विषमता आणि शोषण, याचं कारण, याचा आधार काय, आपण प्रश्न विचारूयात सोपा. तुम्ही जर हा प्रश्न उदारमतवादी स्त्रीवादाला विचारला तर तो काय म्हणेल की अहो त्यांना हक्क आणि स्वातंत्र्यच दिलेले नाही आहेत. त्यामुळे उदारमतवादी स्त्रीवाद्यांच्या, किंवा तो आधी असं म्हणेल की अहो स्त्रीकडं व्यक्ती म्हणूनच बघत नाहीत, विवेकी व्यक्ती म्हणून बघत नाहीत म्हणजे. ओके, आता समाजवादी किंवा मार्क्सवादी स्त्रीवाद ह्या प्रश्नाचं उत्तर कसं देईल, काय उत्तर देईल ह्याचं, म्हणजे कारण आणि आधार काय त्याचा, इथंच लिहूयात, म्हणजे त्या प्रश्नाच्या इथंच आहे. त्यांच्याकडं काय नसल्यामुळं त्यांच्या विरोधामध्ये हा भेदभाव आणि शोषण होतं त्यांचं. हा म्हणजे उत्पादन साधनांची मालकी नसणे. हे कळलं की सगळं कळलं आपल्याला. कारण समाजवाद कशाविषयी बोलतो, कशाला मध्यवर्ती महत्व देतो, तर उत्पादन साधनांचा त्याचं स्वरूप कसं आहे, त्यांचं वितरण कसं आहे, ते का तसं झालेलं आहे, म्हणजे तो शेवटी उत्पादन साधनांची स्थिती कशी आहे. तर मग जर ती मालकी खाजगी मालकी असेल तर समाजात वर्ग आले, त्याचं वितरण मग विषम आलं, बरोबर. मग सेम प्रश्न समाजवादी मार्क्सवादी स्त्रीवाद विचारतो की का बरं शोषण आहे, म्हणजे कारण तुम्ही उत्पादन साधनांच्या मालकीत स्त्रियांना बिलकुल हक्क दिलेला नाही. म्हणजे युरोपमध्ये अगदी जवळपास विसाव्या शतक उजाडेपर्यंत म्हणजे पित्याच्या इस्टेटमध्ये, म्हणजे तिथं पण नाव पिताच आहे, म्हणजे फादरची, म्हणजे इस्टेट म्हणजे फादरचीच, आणि त्यात वारसा हक्क कुणाचा असायचा? मोठा मुलगा. ही व्यवस्था होती म्हणजे ती, म्हणजे मुलाचाच मुलालाच वारसा हक्क होता. म्हणजे युरोपमध्ये, म्हणजे हे मी युरोपचं सांगतो जे पुढारलेले आहे ते अगदी विसाव्या शतकापर्यंत ते चालू होतं म्हणजे ते. आणि भारतात स्वातंत्र्य मिळेपर्यंत तर ते चालूच होतं ऑफिशियली. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील आपण कायदे पण तसे करू शकलो नाही इमिजिएटली. हिंदू कोड बिलावर आंबेडकर का राजीनामा देतात? अत्यंत पातळ पातळ ज्याला म्हणतो ना आपण, म्हणजे अशा पद्धतीने ते हिंदू कोड बिल पारित केलं गेलं आणि त्यात स्त्रियांना जे दुय्यमत्व होतं त्यांना समान हक्क जे नाकारले त्याच्यामुळे ते नाराज होऊन त्यांनी कायदेमंत्रीपदाचा राजीनामा त्यांनी दिलेला आहे म्हणजे. आणि हळूहळू आता बघा, कायद्यानं मुलीला संपत्तीमध्ये समान वाटा आहे, कायद्यानं आहे की नाही म्हणजे, पण त्याच्यात त्याची अंमलबजावणी करतो कोण म्हणजे. त्यामुळे समाजवाद आपल्याला स्त्रियांच्या प्रश्नाकडे बघण्याची एक निराळी दृष्टी देतो. आणि त्याचं म्हणणं काय की जोपर्यंत तिच्याकडं उत्पादन साधनं नसतील जोपर्यंत तोपर्यंत तिचं दुय्यमत्व, तिच्या विरोधातला विषमता, विरोधातली विषमता आणि शोषण राहणार. मुद्दा लक्षात आला? त्यामुळं हा प्रश्न कसला आहे? हा प्रश्न कसा आहे, कशामुळं आहे? संसाधनांच्या विषम वाटपाचा आहे. हा केवळ शिक्षणाचा हक्क, नोकरीचा हक्क, मतदानाचा हक्क अशा नागरी राजकीय हक्काच्या विषमतेचा नाही आहे हा. म्हणजे ते हक्क नाही आहेत म्हणून हे आलेले नाही. ते म्हणतात एक स्पेसिफिक आहे, तो महत्वाचा आहे. कुठला? संसाधनं असण्याचा हक्क. तो तुम्ही नाकारलाच आहे, तिला तिला दिलेलाच नाहीये. त्यामुळे संसाधनांच्या विषम वाटपाचा हा परिणाम आहे. म्हणजे मग उत्तर काय ह्याच्यावरती? What is the way out? एका शब्दात उत्तर सांगायला पाहिजे आपण. काय वे आउट आहे त्याच्यामध्ये? हा, मोठ्या अक्षरात लिहा. हा, ते डिटेल झाले, पण आपण एक एक जनरल आन्सर काय देऊ आपण? समाजवादी क्रांती. हा, म्हणजेच तुम्ही जसं म्हणालात तसं उत्पादन साधनांचं समान वाटप हे व्हायला पाहिजे. म्हणजे म्हणून पण तो समाजवादी मार्क्सवादी स्त्रीवाद ठरतो बघा. म्हणजे समाजामध्ये संसाधनांमुळं, संसाधनांच्या विषम वाटपामुळं जर हे झालं असेल तर तुम्हाला ते विषम वाटप जे मूळ कारण आहे म्हणजे या समस्येचं, ते विषम वाटप नष्ट करावं लागेल. खाजगी मालकीमुळे ते असल्यामुळं तुम्हाला खाजगी मालकीची संस्था नष्ट करून त्यावरती सार्वजनिक मालकी प्रस्थापित करावी लागेल, म्हणजे समाजवादी क्रांती तुम्हाला करावी लागेल. म्हणजे सो आता ह्याच्यावर तुम्ही निबंध पण लिहू शकता मोठा, म्हणजे ती दृष्टी आपल्याला मिळाली की समाजवादी मार्क्सवादी स्त्रीवाद का म्हणतात, कारण हा स्त्रीवाद स्त्रियांच्या प्रश्नाचा विचार करतो हे बरोबर आहे, पण तो विचार करताना तो समाजवादी चष्म्यातनं करतोय म्हणजे, आणि समाजवादी चष्म्यातनं करतोय म्हणजे काय, तर तो संसाधनांचं समाजात काय आहे, त्याचं वाटप कसं आहे, त्याची मालकीची व्यवस्था कशी आहे आणि त्याचे परिणाम काय आहेत, म्हणजे आपण ते शिकलेलं आहे म्हणजे त्यामुळे तो फारसा काही अवघड वाटायचं कारण नाही आहे. म्हणजे आता जर तुम्ही एक शेवटचा मुद्दा यातला, पुरुषसत्ताक व्यवस्था का, असं जर समाजवादी दृष्टिकोनातनं बघितलं आपण तर तो काय म्हणेल, तर पुरुषसत्ताक व्यवस्था आली याचं कारण खाजगी मालकीची संस्था आली, आणि खाजगी मालकीचा अधिकार कोणाला दिला, पुरुषांना दिला.